आरंभ नाही आरंभ.
आज आपण दादूसला भेटायला आलोय. दादूसचा जो वरलीला आपला ब्लॉग चालू आहे.
वा वा, नमस्कार नमस्कार समस्त वर्लीकरांना दादूचा नमस्कार. तुमचे सर्व कलाकार मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत. खास करून जांभोरी मंदायला महिला दिनाचा आपण एन्जॉय करतोय दादूस.
तर नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. आज आपलं भजन नसून तर आपण सगळे, सचिन आहे, गुरु आहे, रोहन आहे, तर आपण इथे पादुका दर्शनासाठी आलो आहे वरलीला एन एस सी आयला. तर एकवीस संतांचे असे पादुका इथे त्यांनी आणलेत आपल्या दर्शनासाठी. तर आज वेळात वेळ काढून आपण सगळे गुरु
ओम साईराम. आज आपण वरळीमध्ये आलो आहे, ॲट्रिया मॉलच्या बाजूला. श्री गुरु पादुका आज इथे आलेत. एकवीस पादुका आहेत. तर जसं अक्कीने सांगितलं आता एक दोन मिनिटापूर्वी, तर तसंच त्याच पद्धतीनं आपण सर्वांनी आता यावं किंवा हा जे आपला दर्शन सोहळा आपला तिथला होणार आहे तो तुम्ही नक्की अनुभवा. आणि आम्ही चाललोय दर्शनासाठी, तुम्ही याचा लाभ घ्या. ओम साईराम.
चला ओम साईराम. हो बघू शकता हे गेट सजवलं त्यांनी. हे बघा
भैया दादा बांधले ना, भैया दादा के लिए, भैया दादा ये ना लवकर. काय
प्रकारे बँड बघा बांधलं आता.
बँड बांधलाय, आता जाऊया दर्शनाला.
तू
आता पादुकांचं दर्शन आहे आणि मुखामध्ये फक्त हरिनाम घ्यायचं आहे. आणि हरिनाम कसा घ्यायचा आहे? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
बाबा फोटो
नाही
त्यांना यायला सांगितलं, आपण रांगेत
लेडीज वेगळे आहे का?
हा हा माहित बघितलं.
हो, रामनवमी. शिर्डी.
मिरिंडा लवकरच असा मिक्सर घे.
अशा कन्सोलवर तरी घ्यायचा.
कधी बनवायची बोल तू, फक्त ठरव की बाबा अशी अशी आपल्याला फ्रेम बनवायची आहे. कारला रांग थांबूया ना आपण. मनसोक्त दर्शन घ्यायचं. आपण आलोय कशासाठी? दर्शन घ्यायला. आपल्याला माहिती आपण लागले त्यावरनं सरळ ये, सरळ आला की आरती वरली नाक्यावरनं सरळ आला की.
गुरु
अक्की बाजा अक्की ढोली बाजा ढाकरी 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 ढाकरी
तू खर्च करणार?
हा, मी तुझं गाणं भावा, मी भावा सचिन तू गाणं लिही, तू लिहायला चालू कर. तू किती तासात देतो? एक तासात ना? दोन तास लाव. आणि नंतर किती पाहिजे मध्ये? नऊ.
नऊ.
मी पाच घेणार, चार साळुंके घेणार आणि एक नाही दहा बनव, एक मेका पण घेणार.
कसं वाजणार रिदम?
हा नको ते कसं वाजणार ते मी आम्ही नंतर सांगतो तुम्हाला.
रिदम कसं वाजणार? सांग ना, रिदम कसं वाजणार?
आता मलाही सुचलाय ना तेवढं मी तुम्हाला सांगतो. अक्की ढोली बाजा, अक्की ढोली बाजा, टर टर टर.
भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला मीच खरा अपराधी
अपराधी, हे खरं गोष्ट आहे. हा विठ्ठला
मीच.
मीच खरा अपराधी,
ओ ज्ञानेशाचे अमृत अनुभव, ज्ञानेशाचे अमृत अनुकंपेचे नेत्रियास.
अमृत अनुभव अनुभवाचे.
ते आरंभ घे ना.
भारी आहे ना थोडं.
आरंभ.
आरंभ नाही, आरंभ नाही शेवट कैचा, आरंभ नाही शेवट कैचा, मध्यस्थितीला भुलू नको. संसारामध्ये एकही पाऊल अनुभवाविन टाकू नको.
अरे एक नंबर भजन आहे बा.
तू जे करशील ना ते तू करताना कर्म असं कर.
चला माऊली, चला माऊली, थांबू नका, चला.
ओम देवाची.
हे की तू एवढ्या चांगल्या ठिकाणी मला घेऊन आलास. या एकवीस संतांच्या म्हणजे पादुकांना मला दर्शन घेण्याची संधी तू परत दिली आहेस, त्याबद्दल खरंच धन्यवाद. भावा, तुझ्या पाया पडीन तेवढा.
इसको लिए ब्लॉग में.
चला चला.
नाही कशी गेली तरी एवढं तू तुला हवाय
काय आणलंस?
स्वामींचा प्रसाद.
चला पुढे, पटपट पुढे चला. फोटो नंतर काढा, पहिल्यांदा पुढे चला, दर्शन घ्या, दोन पावलं मागे या आणि मग
हे काय
चला पुढे, आधी हात जोडा, मागून फोटो काढा. चला, दर्शन घेणाऱ्यांनी पुढे चला. चला पुढे, थांबू नका, लाईन तोडू नका. चला पुढे, चला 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 पुढे चला.
जा जा.
माऊली या पुढे, चला पुढे वा, चला पुढे वा, चला पुढे, चला माऊली पुढे चालत राहा.
महिलांसाठी लाईन वेगळी आहे, कृपया महिलांनी.
अशा प्रकारे आपलं सगळ्यांचं दर्शन झालंय. कसं वाटलं गुरु तुला?
खूप खूप खरंच भारी वाटलं. मी मगाशीही बोललो, आता पुन्हा एकदा बोलतो की आपलं दर्शन एक खूप चांगलं झालं आणि आजचा दिवस हा एकदम भारी दिवस होता आजचा. आणि आजचा ब्लॉग पण भावाचा भारीच असणार आहे, एवढा मला खात्री आहे. ओम साईराम. नाही, हे लाईक सबस्क्राईब करा हे सांगायचं नाही परत.
तुला कसं वाटलं सचिन?
भरपूर चांगला होता आणि चांगला अनुभव आहे. कधी आपण कोणत्या मंदिरात जाता येत नसेल आपल्याला कामानिमित्त, तर अं, स्वामींच्या कृपेने, सर्व बाबांच्या कृपेने इकडे संतांच्या, सर्व संतांच्या पादुका आलेल्या आहेत.
चला पुढे.
त्या पादुकांचं दर्शन उद्यापर्यंत आहे, तर सर्वांनी जर पॉसिबल असेल तर दर्शन करायला या त्यांचं.
ज्या भाविकांना फोटो काढायचा आहे कृपया दोन पावलं मागे या
आम्ही तर दर्शन केलं, खूप अतिशय चांगलं दर्शन झालंय. खूप चांगली मॅनेजमेंट आहे सकाळ न्यूजपेपर यांची.
आणि मग फोटो काढा. पुढच्या भाविकांना कृपया पुढे जाऊ द्या.
तर तुम्ही पण या आणि बघा पादुकांचं दर्शन घेऊन खूप आनंद आणि खूप बरं वाटेल तुम्हाला सुद्धा.
आपल्यामुळे दर्शन होतोय आणि गर्दी प्रचंड आहे.
तर अशा प्रकारे आता दर्शन झालंय, आपण चाललोय बाहेर आणि डायरेक्ट ऑफिसवरून आले ते दोघं.
चला पुढे. फोटो सोडा, हात जोडा.
सुधीर भाऊ आणि रोहन भाऊ.
हा ऑफिसवरून आलाय डायरेक्ट, तर खरंच त्यांचा पण तुमचा पण एक छोटासा अनुभव तुम्ही सांगू शकता थोडासा.
दिवसभराच्या कामधंद्याच्या एकदम व्यापानंतर की मनाला शांतता मिळालेली आहे इथे. खरोखर श्री सद्गुरू साईनाथ महाराज.
तू तर काय फिरत असतो, तुला काय स्ट्रेस नाही.
रोहन,
एवढ्या दगदगीच्या वाता क्लायमेटमध्ये इथे आणला अक्कीनी आणि जे दर्शन आम्हाला दिलं त्याबद्दल अक्कीचा मनापासून आभार. खूप खूप आभार.
तुम्ही बघू शकता आता दर्शन वगैरे झालंय, बसलो इथे. पण दरवर्षीप्रमाणे या वर्षीही आणि यंदाही हा भावा आपला लेटच असतो. हे बघा सगळ्यांचं झालं पण हा अजून शूज घालतोय.
मला इथून जावं मला इथून ऍक्च्युली मला ना इथून जावंसं वाटत नाही कुठे, कारण एवढं
सगळ्यांचं झालं, पंधरा मिनिटं झाली बाहेर येऊन बसलोय आम्ही. मग झोप इथेच राहा, मी वहिनींना सांगतो
माहित नाही, मी इकडे
मी
फोन करून,
पादुका दर्शन करायला आलेलो एन एस एन
ते हे नाही आणलंय, ओडोनिल ओडोनिल नाही आणलंय,
कपडे वगैरे सगळं आणून देतो तुला, धोतर घाल, इथेच राहा. असं पण तुझं नाव गुरुच आहे, पण तू काय कामाचा नाही हे मी तुला सांगतो.
ओडोनिल नाही.
मी वहिनींना पण सांगतो सोडा त्याला, इथे राहू द्या दोन दिवस आणि यांच्या बरोबरच पंढरपूरला जाऊ द्या.
हे पंढरपूरला चाललेत, त्यांना विचार ना कुठली गाडी आहे वगैरे काय त्या गाडी टेम्पोतनं वगैरे मी नाही जाणार, मी खरंच नाही जाणार, कारण मला मग तिथेच बस स्लीपर कोच पाहिजे.
हा तुला जायची काम मी सोडतो तुला. स्लीपर स्लीपर पाहिजे. गाडीची हालत बघा,
आम्हाला आता जोगेश्वरीची आठवण येते. मावा कुल्फी काय पायी जितूची चावी हरवलेली
जितूची चावी हरवलेली इथे आमची गाडी टोईंग वाल्यांनी हे केलंय.
बघा. आम्हाला आता प्रत्यक्ष फक्त जितू आणि जितूच आठवतोय. जसा जोगेश्वरीचा आमचा कॉल संपलेला, पूर्ण थकलेलो अक्षरशः धुळ आणि मातीने आम्ही एकदम ग्रास झालेलो. आणि त्यानंतर जितूची चावी शोधायला आम्हाला सकाळीचे चार वाजले. तसे बघा मावा कुल्फी काय परत पायी ताडदेवला जाय. किंवा आल्याच्या नंतर मी पटकन पाच मिनिटात तुला गेटच्या इकडून शंभर रुपये घेऊन येतो आणि तेव्हा मला पावती दे. तू दोन्ही पण चॉईस करू शकतो. मला आता पावती दे किंवा मी पैसे तुझ्या हातात ठेवल्यावर पावती दे. तो मला म्हणाला की तुम्ही पैसे घेऊन या, पैसे घेऊन या तुम्ही, की तुम्हाला मी इकडेच उभा आहे, माझी ड्युटी भले चेंज होणार आहे पंधरा मिनिटात, पण तुम्ही लगेच या. आम्ही जसे गेलो तसे पाचव्या मिनिटात मध्ये आतमध्ये आलो.
कसं सांगू,
माऊली ऐका ना माझा, तुमची गोष्ट ऐका ऐका ऐका, नाही नाही.
ऐका ना, मी काय म्हणतो, विषय संपवायचा की वाढवायचा दोघांपैकी एक सांगा.
अशा प्रकारे आपण एक रुपये ना देता गाडी सोडून आता वरलीला आलोय. तर तुम्ही बघा कशी लपडी झाली आमची. तर आपण आलोय दादूचा शो बघायला वरलीला. तर भेटूया तुम्हाला स्टेजच्या इथे जाऊन. आज आपण दादूसला भेटायला आलोय, दादूचा शो आहे वरलीला, आपला ब्लॉग चालू आहे.
वा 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 नमस्कार नमस्कार समस्त वर्लीकरांना दादूचा नमस्कार. तुमचे सर्व कलाकार मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत. खास करून जांभोरी मंडळांना महिला दिनाचा आपण एन्जॉय करतोय. दादूस आला रे.
ते आपले मित्र आहेत सगळे.
फोटो
शिवराज दादाला फोन केला, फोटो निघाल नाही.
तर अशा प्रकारे आता तिकडनं दादूसला भेटून स्वप्नील तांबेच्या घरी आलो. सगळ्यांना भेटायचं होतं. तर आता बघूया स्वप्नीलचं रिएक्शन कसं आहे.
मी गेली वीस वर्ष स्वप्नील तांबेंना फॉलो फॉलो करतोय.
फॉलो केलं पण फोटो नाही घेतले.
आता मी एक पण फोटो नाही घेतला, तर मला आज फोटो काय पण करून त्यांचा घ्यायचा आहे. मला त्यांच्याबरोबर खूप thank you अक्की, म्हणजे मनापासून तुझे धन्यवाद. कडी ठोक ना लवकर, please please. Happy birthday.
Hi sir, how are you?
आणि हा पहा आपला पाचवा हो सायनवरून आलेले आपल्याला भेटायला इथे. तुझे खूप खूप आभार.
कैसा लगा दादूस को मिलके?
एक नंबर.
फोटो
फोटो एकच पाहिजे
माझा पाठवशील ना?
तुझ्याकडे आहे सर्व तुझं,
तू मराठी कशाला बोलतो, तुला येत नाही मग?
पण गुरु असं म्हातारा दिसत.
तर ओम साईराम मित्रांनो, आता आलोय आपण घरी. तर अशा प्रकारे इथेच आपण ब्लॉग एंड करतोय. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला नक्कीच आवडला असेल हा ब्लॉग तर कमेंट करायला, लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया. ओम साईराम.